व्हायरल व्हिडिओ रील व्हिडिओ बनवण्यासाठी डॅमवर साडी नेसून आली, पाय घसरला आणि तरुणी चक्क पाण्यात पडली. आणि पुढे पाहण्यासाठी जर चॅनेलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर पावसाळ्यामुळे सर्वत्र नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत, तर अनेक ठिकाणी डॅम किंवा धबधब्यावर पोहण्यासाठी येत आहेत. येथे आल्यावर स्वतःची काळजी घ्यावी लागते, मात्र अनेकदा लोक स्वतःची काळजी न घेता जीव गमावून बसतात. असं आता देखील असाच एक व्हिडिओ मजेशीर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुणी डॅमवर पोहण्यासाठी आली. येथे पोहताना तिला रील व्हिडिओ बनवण्याचा मोह आवरला नाही, त्यामुळे ती डॅमच्या मधोमध उभी राहिली. रील व्हिडिओ शूट करू लागते. व्हिडिओ बनवत असताना या तरुणीने सुंदर साडी नेसून सुद्धा सध्या नेसून पावसात किंवा पाण्यात फोटोशूट करण्यात ट्रेंड सुरू आहे. त्यामुळे ही तरुणी देखील असंच फोटोशूट करत होती. फोटोशूट करताना ती डॅमवर पाय घसरून खाली पडताना दिसत आहे. नेटकऱ्यांनी सुद्धा या महिलेसाठी बऱ्याच कमेंट दिलेल्या आहे. आपणास हे काय वाटते कमेंट बॉक्स.